व्हिडिओमध्ये दिसत असलेले पाईप गेली 1.5-2 वर्षापासून या कार्यालयाच्या बाजूला आडगळीत पडून आहेत. नेमके हे पाईप कोणत्या योजनेचे आहेत, त्याचा वापर का केला जात नाही? बाजूलाच असणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात या संदर्भात चौकशी केली तर उपअभियंता शिंदे या ठिकाणी कार्यरत असले तरी ते सतत नांदेड ते अंबेजोगाई असा त्यांचा अपडाऊन प्रवास करत असल्याने त्यांची सहसा कोणाचीही भेट होत नाही, त्यामुळे ते कार्यालयात नव्हते. सुदैवाने कार्यालयीन अधीक्षक बनसोडे कार्यालयात उपस्थित होते. त्यांच्याकडून माहिती घेतली तर हे पाईप शहरालगत असणाऱ्या जोगाईवाडी गाव अंतर्गत पाईपलाईनचे असल्याचे सांगण्यात आले. योजनेची माहिती घेण्यासाठी संबंधित शाखा अभियंता तांदळे यांना योजनेसंदर्भात फोन करून माहिती विचारली असता ते म्हणाले, जोगाईवाडी, मोरेवाडी, चनई, लोखंडी सावरगाव अशा 4 ते 5 गावासाठी शासनाने मांजरा धरणातून पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन योजना मंजूर केली. त्याची अंदाजित किंमत 52 कोटी रुपये होती. योजनेच्या विहिरीचे काम झाले असून पाईपलाईनचेही अर्धवट काम झाले. तसेच लोखंडी सावरगाव या ठिकाणी पंप हाऊस होत आहे, त्याचेही काम संपत आले असून हे काम 1.5 वर्षात होणे अपेक्षित होते. मुदतही तेवढीच होती. काम सुरू होऊन 2 वर्ष झाले, मुदत संपून 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, अशी माहिती शाखा अभियंता तांदळे यांनी दिली. आता योजनेतील गावांतर्गत गावात पाईपलाईन करण्यासाठी सुधारित अंदाजपत्रक बनवले असून त्यानुसार योजना 58 ते 60 कोटी रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. प्रशासन त्यांच्या गतीने काम करते, मात्र जोगाईवाडी, मोरेवाडी, लोखंडी सावरगाव, चनई या गावचे लोकांनी निवडलेल्या सरपंचाची काही जबाबदारी नाही का? चारही गावे मोठी लोकसंख्येचे आहेत. कधी मजीप्रच्या अभियंत्याकडे येऊन या सरपंचांनी आमच्या गावच्या पाणीपुरवठा योजनेचे काय झाले एवढी साधी चौकशी तरी केली का? स्थानिक लोकप्रतिनिधीच्या अशा उदासीन भूमिकामुळे खेडेगावात कोणती योजना कधी राबवली याचा नागरिकांना बोध होत नाही, बाकीचं तर सोडा.